इलेक्ट्रिसिटीवरचा अजून पुढचा एक प्रश्न होता, तो असा होता की पंधरा ओहम एवढा रोध असलेले तीन रोध हे आधी पॅरललमध्ये जोडलेले आहेत. ओके, सो पंधरा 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 असे तीन रोध पॅरललमध्ये जोडले आहेत आणि असे तीन पॅरललमध्ये जोडलेले असे पुन्हा तीन सिरीजमध्ये जोडलेले आहेत. म्हणजे तीन पॅरलल, त्याच्यानंतर तीन पॅरलल आणि त्याच्यानंतर तीन पॅरलल, तर एकूण रेझिस्टन्स किती येईल? Effective resistance, right? Okay, आता पहिल्यांदा आपल्याला काय काढायचं आहे की जो पंधरा पंधराचे तीन पॅरललमध्ये लावलेले आहेत त्यांचा इफेक्टिव्ह रेझिस्टन्स काढावा लागेल. आता जे पॅरललमध्ये असतात त्यांचा इफेक्टिव्ह रेझिस्टन्सचं सूत्र काय आहे? वन अपॉन, कागद पेन घ्या तुम्ही, लिहून घ्या, one upon R P. R P म्हणजे काय? Resistance in parallel. One upon R P is equal to one upon R one plus one upon R two plus one upon R three. तीन रेझिस्टन्स आहेत. ओके, सो पुढे लिहा one upon R P is equal to one upon R one किती आहे? आता सगळे तिन्ही सारखेच आहेत, R one R two R three तिन्ही किती आहेत? पंधरा पंधराचे आहेत. सो वन अपॉन पंधरा प्लस वन अपॉन पंधरा प्लस वन अपॉन पंधरा. ठीक, आता छेद सारखा आहे त्याच्यामुळे सिम्पल असते ॲडिशन. जर छेद सारखा असेल तर वरच्यांची बेरीज होते. सो वरती काय आहे? एक एक एक. सो एक अधिक एक अधिक एक म्हणजे वरती आला तीन आणि खाली आला पंधरा. छेद जो सारखा आहे तो घेतला. सो तीन भागिले पंधरा हे काय आलं? वन अपॉन आर पी आलं. बऱ्याचदा आपण ही चूक करतो की तीन बाय पंधरा याला याला आपण इफेक्टिव्ह रेजिस्टन्स म्हणजे आर पी घेऊन टाकतो. नो, हे तीन बाय पंधरा जे आलं हे वन अपॉन आर पीची किंमत आहे. याला आपल्याला उलटं करावं लागतं. सो वन अपॉन आर पीला उलटं केलं तर काय येईल? आर पी अपॉन वन म्हणजे R P. Okay, so R P is equal to, आता इकडचं पण उलटं करावं लागेल आपल्याला. इकडे काय होतं आपलं? तीन बाय पंधरा, तीन बाय पंधराला उलटं केलं तर काय येईल? पंधरा बाय तीन. So R P is equal to पंधरा बाय तीन म्हणजे पंधरा भागिले तीन. पंधरा भागिले तीन किती? तीन आहे की तीन, तीना पाचे पंधरा म्हणजे पाच आला. आता बघा लगेच पाच उत्तर लिहायचं नाही. हे पाच काय आलं की तीन पंधरा ओहमचे रेजिस्टन्स पॅरललमध्ये म्हणजे समांतर लावले तर त्याचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स परिणामकारक रोध हा पाच आला. आणि असे एका पाठोपाठ एक तीन एकसर जोडणी जोडलेले आहेत म्हणजे हा जो पाच आला इफेक्टिव्ह हा पाच, त्याच्या पुढे एकसर जोडणीत पाच, त्याच्या पुढे एकसर जोडणीत पाच. सो पाच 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 हे एकसर जोडणीत जोडलेले आहेत तीन पुन्हा. आता आपल्याला माहिती आहे की एकसर जोडणीत ज्यावेळी जोडलेले असतात त्यावेळी काय असतं, तिघांची सिंपल बेरीज होते एकसर जोडणीमध्ये. So R S is equal to, R S म्हणजे काय, Res effective resistance in series. S म्हणजे सिरीज, आर म्हणजे effective resistance. So R S equal to R one plus R two plus R three. R one R plus R three, R one R two R three काय आले आपले? पाच आले. पाच पाच पाच. So R S is equal to पाच अधिक पाच अधिक पाच किती आले? पाच त्रिक पंधरा. सो ही जी कॉम्प्लिकेटेड रचना दिलेली होती, या कॉम्प्लिकेटेड रचनेचा जो इफेक्टिव्ह रेझिस्टन्स आहे तो येईल आपला पंधरा, राईट? सो पंधरा will be the answer.